nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे आमदार धीरज लिंगाडे यांनी सुंदरखेड परिसरात असलेल्या आपल्या खाजगी लेआउटवर बांधलेल्या रो हाऊससाठी ग्रामपंचायतीची कुठलीच परवानगी न घेता गावात तब्बल दोन किलोमीटरची पाईपलाईन टाकली आहे. कुठलीच परवानगी न घेता गावात खोदकाम करून पाईपलाईन टाकली. शिवाय ग्रामपंचायतच्या शासकीय पाणीपुरवठा योजनेतून स्वतःच्या फायद्यासाठी बांधलेल्या स्वतःच्या लेआउटवरील रो हाऊससाठी जोडणी देखील केली आहे. या संपूर्ण प्रकारावर सुंदरखेड ग्रामपंचायत आता काय कारवाई करणार हे पाहणे महत्त्वाचं असणार आहे.
पाईपलाईनला जोडण्याचा प्रयत्न देखील झाला आहे. कुठल्या परवानगी आपल्या विभागामार्फत दिल्या गेल्या आहेत का आणि कशा पद्धतीने आपण याच्यावर कारवाई करणार आहात?
अ, सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की ग्राम गावठाण हद्दीबाहेर ज्या काही परवान्या या संदर्भात द्यायच्या असतात, बांधकाम परवाना किंवा मग त्यांना आवश्यक मूलभूत सुविधा पुर पुर- पुरवण्याबाबत, तर ह्या सर्व आता नगररचना विभागाच्या परवान्यानंतर ह्या कामं करण्यात येण्यात येतात. ग्रामपंचायतीला याबाबत विचारणा केली असता त्यांना याबाबत कुठल्याही परवानग्या अद्याप मागण्यात आलेल्या नाही आहेत असे समजले. तसेच त्या ठिकाणी तुम्ही जे पाईपलाईन टाकलेली आहे त्याबाबत देखील परवान्या ग्रामपंचायतीला मागण्यात आलेल्या नाही आहेत. तरी ग्रामपंचायतीने यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व परवान्या ह्या नगररचना विभागाकडून संबंधित बिल्डरने ह्या पूर्तता केली की नाही याची खातरजमा करावी. कारण नंतर शेवटी या सगळ्या नियमानुसार केलेल्या बांधकामांना आपल्याला मूलभूत सुविधा पुढे पुरवाव्या लागतील, तर त्यासाठी आवश्यक त्या परवान्यांची जी माहिती आहे ती ग्रामपंचायतीने घ्यावी.
काय कारवाई?
या प्रकरणाला पहिल्यांदाच हा विषय समोर येतोय, त्यामुळे या प्रकरणाची अगोदर चौकशी करण्यात येईल पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्यामार्फत, आणि त्यांचा अहवाल आल्यानंतर त्यानंतर मग पुढील आपण निर्णय त्याबद्दल घेऊ शकतो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.